प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी 29 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य एल्गार मोर्चा. महाराष्ट्र सरकारने ओबीसी आरक्षणावर गदा आणल्याच्या आणि अन्याय केल्याच्या निषेधार्थ 29 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य एल्गार मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या मोर्चाच्या प्रमुख मागण्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने शासकीय आदेश जीआर काढून 58 लाख बोगस नोंदींच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्रे वाटप केल्याचा तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाची त्वरित चौकशी करून तो काढलेला शासकीय आदेश जीआर रद्द करण्याची आणि प्रमाणपत्र देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रमुख नेत्यांची उपस्थिती. ओबीसी आरक्षणाच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी अनेक ज्येष्ठ नेते या मोर्चात सहभागी होणार आहेत. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, माजी मंत्री विजय वडेट्टीवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती राहणार असल्याचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी स्पष्ट केले. हा भव्य मोर्चा ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक जोरदार एल्गार ठरणार आहे.
येणाऱ्या 29 ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, राज्याचे नेते ओबीसीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब, आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत. प्रथम मागणी अशी आहे की 2 सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला जीआर हा त्वरित रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर 58 लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ओबीसीची, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जातनिहाय जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने हा महामोर्चा आयोजित केला जाणार आहे. सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्यागोविंदाने नांदत असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून ओबीसीमध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन जीआर काढून राज्य सरकारने इथल्या 60% ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर समाजामध्ये तेढ निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये गोंधळ करण्याचं काम, आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे. शेतकऱ्याची पहाट अतिशय काळी असताना सगळ्या गोरगरीब तिथल्या शहरातल्या लोक, गरीब वस्तीमधले सगळ्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं असताना, त्यांच्या घरी दिवासुद्धा लागलेला नसताना जिल्ह्यातील प्रस्थापित राजकीय लोक आणि प्रशासनातले मस्तवाल अधिकारी दिवाळी पहाटच्या नावाखाली गोरगरीब लोकांची थट्टा करण्याचं काम करत आहेत. त्यांचं मनोरंजन होईल पण गोरगरिबांच्या दिवाळीला त्या ठिकाणी काही मदत होईल अशा पद्धतीची कुठली कृती ते करत नाहीत. म्हणून मी त्या सगळ्या घटनेचा मी खरं तर मला ते भावना मी व्यक्त करू, मी निषेध नाही करणार, पण ही संवेदनहीनता प्रशासनाची आहे असं या ठिकाणी म्हणेन.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.